राहुल कलाटेंच्या भाजप प्रवेशाला कार्यकर्त्यांचा विरोध, कलाटेंना उमेदवारी दिल्यास बंडखोरी करण्याचा थेट इशारा.
पक्षातील निष्ठावंतांना डावलून आयारामांना संधी दिल्यास बंडखोरी करू असा थेट इशारा देत शहरातील भाजपच्या इच्छुक उमेदवारांनी आतापासूनच पक्षाला दम भरायला सुरुवात केली आहे. तर कलाटेंना रोखण्यासाठी या इच्छुकांना पक्षातील बड्या नेत्यांनीच छुपा पाठिंबा दिल्याची चर्चा शहरात सुरू आहे.
पिंपरी शहरातील प्रभाग क्रमांक 25 मधील इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडे आपली भूमिका मांडत या प्रभागातून भाजपमधून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेल्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी राहुल कलाटे आणि मयूर कलाटे यांच्या पक्षप्रवेशाला थेट विरोध करत बंडखोरीची भाषा केली. सत्ताधारी भाजपकडे सर्वाधिक इच्छुक आहेत, मात्र इतर पक्षातील माजी नगरसेवक देखील भाजपमध्ये येऊ पाहतायत. अशा आयात उमेदवाराला संधी दिल्यास त्याचा फटका भाजपला बसेल असंही बोललं जात आहे.
मी स्पष्ट मत ठेवताय, जी दोन नावं चर्चेत आहेत त्यांना पक्षप्रवेश दिला जावा का किंवा त्यांना उमेदवारी दिली जावी का, काय तुमची स्पष्ट भूमिका आहे?
खरं तर आमचा 100% आयात उमेदवारांना विरोध आहे, कारण जे उमेदवार आमच्या भारतीय जनता पार्टीचे विचारधारेचे नाही आहे, त्यांच्या विरोधात आम्ही सातत्याने 15 वर्ष आम्ही त्यांच्या विरोधात काम करतो आहे, त्यांच्या विरोधात लढलेलो आहे. ते जर आमच्या पक्षात येत असेल तर आमचा जे निष्ठावंत कार्यकर्ते आहे त्यांचा 100% त्यांना विरोध राहणार आहे. कारण आमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्याला त्यांनी मारहाण केलेली आहे, अनेक दबावतंत्र त्यांनी आमच्या भागामध्ये काही ठिकाणी वापरलेले आहे आणि त्या पद्धतीचा त्यांच्या ते जर नगरसेवक होते तर त्यांचा अजिबात कुठल्याही प्रकारचा विकास आमच्या भागामध्ये झालेला नाही.
एकीकडे पक्ष वाढवाच्या नावाखाली आयाराम गयारामांना मोकळं दार दिलं जात आहे, तर दुसरीकडे वर्षानुवर्ष झेंडा खांद्यावर घेऊन लढणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संयम आता सुटू लागलाय. इच्छुकांचा रोष, नेत्यांची कुजबूज आणि बंडखोरीचे थेट इशारे यामुळे पिंपरी चिंचवडमधील भाजपची अंतर्गत कुरघोडी आता उघडपणे रस्त्यावर आली. उमेदवारीचा निर्णय घेताना पक्ष नेतृत्व निष्ठेला प्राधान्य देणार की आयात नेत्यांना संधी देणार यावरच येत्या निवडणुकीत भाजपची वाटचाल ठरणार आहे. Ashwini Satav Doke, LS Marathi, Pimpri Chinchwad.